21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन उमरेड शहरामध्ये ठिकठिकाणी साजरा करण्यात आला आहे. अटल विहार महिला योग मंडळ, अटलजी मॉर्निंग ग्रुप, अटल विहार महिला झुंबा डान्स क्लब आणि उमंग महिला योग मंडळाच्या संयुक्त विद्यमाने कावरापेठ उमरेड येथील अटल विहार उद्यानात अत्यंत उत्साहाने योग दिन साजरा करण्यात आला. तर योग मित्र मंडळ उमरेड, उमरेड युथ फाउंडेशन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि गुरुकुल अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने सामूहिक योगासन वर्गाचे आयोजन स्थानिक योग भवन, न्यू अडाळवाले लेआउट येथे योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्गात सर्व वयोगटातील योग साधकांना सहज करता येतील अशा काही निवडक आसनांचा आणि प्राणायामाचा अभ्यास करून घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार सुधीरजी पारवे, उमरेड नगरीच्या माजी नगराध्यक्षा श्रीमती विजयलक्ष्मी भदुरिया यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदाणी, संयोजक सचिन कुहीकर, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच योग मित्र मंडळ उमरेडच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने प्रजापिता ब्रह्मकुमारीज उमरेड केंद्र, जीवन विकास विद्यालय उमरेड, दिवाणी आणि फौजदारी न्यायालय उमरेड आणि रिलायन्स मॉल उमरेड असे विविध ठिकाणी विशेष योग वर्ग घेण्यात आले. या सर्व ठिकाणी तेथील साधकांनी अतिशय उत्साहवर्धक वातावरणात योगाभ्यास केला. तर अटल विहार उद्यानात पार पडलेल्या कार्यक्रमात संजय विस्पुते योग शिक्षक, जनार्दन स्वामी योग अभ्यासी मंडळ रामनगर नागपूर यांच्या मार्गदर्शनात सर्वांनी सामूहिक योगासने, प्राणायाम, कवायती, ज्ञान साधना आणि प्रार्थना करत याचे महत्त्व पटवून सांगितले. याप्रसंगी उमरेड येथे योग अभ्यास मंडळाची स्थापना करणारे दिवंगत वाडो बाकडे आणि योग शिक्षिका जया बेस यांची आठवण करण्यात आली. शिवाय वटपौर्णिमेच्या निमित्ताने गिरीश अग्निहोत्री यांनी विनोदी कविता सादर केली. तसेच किशोर जोशी यांनी आपल्या मधुर आवाजात गाण्याचे सादरीकरण केले. Mahadarpan न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.